पण आता मी काय म्हणतो की तुम्ही आता प्रगतशील गट आहात, राज्याला दिशा देणारा गट आहे, है ना? म्हणजे तुम्ही असा प्रयोग करावा जो शास्त्रशुद्ध असेल आणि तुमचा मोगम नसेल. म्हणजे यावर्षी तुम्ही करून बघा कुठे करायचं. मी काय म्हणतो माझ्यावर भरोसा ठेवू नका, तुम्ही तुमच्या आता बुद्धीनं तपासा. तुम्ही सांगितलं की आधीच्या काळी तुम्ही कशासाठी नांगरायचे?
जमीन तपण्यासाठी.
तपण्यासाठी, बरोबर ना? आता तपण्यासाठी जमीन जर म्हटलं तर मी म्हणतो की एखादं घर बंद केलेलं आणि एक घर दरवाजे ओपन केलेलं, कोणतं जास्त तपते?
नाही नाही बंद.
बंद
बंद.
बंद केलेलं.
केलेलं.
बंद केलेल्या घरामध्ये तुम्हाला थांबवलंही जाणार नाही.
नाही, कधी ठेवाच लागत नाही ना.
हो हो, ते गरम.
हा, गरमावट होणार, म्हणजे तिथे जास्त तपते आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये कमी तपते.
हा. खाऊन त्याच्यात जेव्हा पाक.
मग आता हे जमीन कोणती तपन जास्त, बंद वाली का दरवाजे खिडक्या ओपन केलेली?
नाही, बंद वाली.
बंद.
बंद झाली.
म्हणजे ते होते. दुसरं सांगितलं की यांनी तणासाठी हे नांगरायचे, पण त्यावेळेस तण कोणते होते ज्याच्यासाठी नांगरायचे? कुंदा आणि हर.